श्री श्री स्वामी समर्थ. सेवेकरी कुटुंब परिवार. फोटोमध्ये मागून ढकलणारी व्यक्ती हत्तीला ट्रकमध्ये बसवू शकते का? तर अजिबात नाही. पण यातूनच हत्तीला कळते की माझ्या मागे कोणीतरी आहे जो मला मदत करत आहे. या भावनेने हत्ती ट्रकमध्ये चढतो. कधी कधी आपल्यालाही असाच थोडा आधार हवा असतो. त्यामुळे एकमेकांची मदत घ्या, मदत करत राहा.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
हे परस्पर सहकार्य एकमेकांमध्ये आत्मविश्वास भरून काढते आणि आत्मविश्वासाने भरलेली व्यक्ती जीवनात प्रत्येक अडचणीवर मात करू शकते. म्हणूनच समर्थन, मैत्री आणि संघटन ही मोठी गोष्ट आहे. आयुष्यात एकमेकांना साथ देत राहा, आनंदी राहा, खुश राहा, आनंद देत चला.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळही नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला.